नवनीत राणांना निवडणुकीत 100% पाडू हे विधान होतं बच्चू कडूंचं. लोकसभेत बच्चू कडूंनी राणा यांना जाऊ न देण्याचा निर्धारच केला होता. तसा जोरदार प्रचारही त्यांनी केला. त्यांचा तो निर्धार पूर्णही झाला आणि नवनीत राणांचा अमरावती लोकसभा निवडणुकीत यंदा पराभव झाला. खरं तर अमरावती लोकसभा निवडणुकीत नवनीत राणा यांच्या पराभवाची अनेक कारणं आहेत, पण त्यातीलच एक कारण होतं ते म्हणजे बच्चू कडूंनी त्यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात प्रचार करणं, त्यांच्या विरोधात उमेदवार देणं. शिवाय नुकताच रवी राणा यांनी कडूंवर आपल्या पराभवाचं खापर फोडले. विधानसभेत उत्तर देऊ असं सुद्धा ते म्हणालेत. पण बच्चू कडू देखील आता तयारीला लागलेत आणि विधानसभा लढवण्याचा निर्णय त्यांनी घेतलाय. त्यामुळे ज्याप्रमाणे लोकसभेत नवनीत राणा यांचा गेम झाला तसा बच्चू कडू रवी राणा यांचा गेम करतील का, की रवी राणाच बच्चू कडूंचा गेम करतील, काय होईल चला व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Sanjana, times of democracy TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. अमरावतीमधील अत्यंत चुरशीच्या लढतीत अमरावती लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखेडे यांनी भाजपच्या नवनीत राणा यांचा 19,731 मतांनी पराभव केला. वानखेडे यांना 5,26,271 मतं मिळाली, तर नवनीत राणा यांना 5,06,540 मतं. यात बच्चू कडूंनी उमेदवारी दिलेल्या दिनेश बूब यांना 80,000 पेक्षा जास्त मतं मिळाली. त्यामुळे नक्कीच राणांची मतं या कडूंच्या उमेदवारामुळे गेली असल्याची शक्यता नाकारता येत नाही. रवी राणांची नवनीत राणा यांच्या पराभवाचं कारण सांगताना बच्चू कडू यांच्यावर आरोप केलेत. ते म्हणाले, निवडणुकीमध्ये उमेदवार उभं केल्यानंतर त्याचं डिपॉझिट जप्त होतं, पण फक्त खेळी करायची, कोणाचा पराभव करण्यासाठी कोणाला ब्लॅकमेल करता येईल का हे बघायचं. मात्र याचा हिशोब जनता नक्की करेल. वेळोवेळी कसं ब्लॅकमेल केलं याचा पर्दाफाश आम्ही करणार आहोत. नवनीत राणा यांच्या पराभवासाठी आणि अमरावतीत उमेदवार देण्यासाठी बच्चू कडू यांना मातोश्रीतून रसद पुरवण्यात आली. बच्चू कडू महाराष्ट्रात वसुलीबाज म्हणून ओळखले जातात. ते खोक्याचं राजकारण नेहमी करत आले आहेत असा आरोप रवी राणा यांनी केला. 2 महिन्यात सर्वांचा हिशोब जनता करणार आहे. रवी राणांचा नंबर असल्याचं बच्चू कडू यांनी म्हटलं होतं, पण मला जनतेनं इथपर्यंत आणलंय, त्यामुळे जनता जेव्हा सांगेल तुम्ही थांबा तेव्हा मी थांबेल, मात्र मला थांबवण्याचा दम कोणत्याही नेत्यामध्ये नाहीये, असा अप्रत्यक्ष इशारा यांनी यावेळी दिला. त्यांच्या आरोपांना बच्चू कडू यांनी प्रत्युत्तर देत राणा दाम्पत्यातच कुटुंबातच गृहकलह सुरू असल्याचा खळबळजनक दावा पण केला.
पण याशिवाय काही दिवसांपूर्वी बच्चू कडूंनी एक महत्त्वाचा निर्णय देखील घेतला. आगामी विधानसभा निवडणुकीत बच्चू कडूंनी 20 जागा लढवण्याचा निर्णय घेतलाय. याबद्दलच बोलताना ते म्हणाले, भविष्यातही आम्ही अशाच प्रकारे निवडणुका लढू. विधानसभेच्या 20 जागा लढवण्याचा आमचा मानस आहे. मात्र निवडणूक अपक्ष लढणार की युतीमधून याचा निर्णय सप्टेंबरला घेणार आहोत. तसेच जरांगे पाटील यांनी निवडणूक लढवली पाहिजे अशी आमची भूमिका आहे. ते 60 ते 70 जागा जिंकू शकतात असंही बच्चू कडू म्हणाले. त्यामुळे आता विधानसभेत बच्चू कडू कोणाकोणाच्या विरोधात उमेदवारी देतील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अद्याप तरी बच्चू कडू यांनी बडनेरा विधानसभा मतदारसंघात रवी राणा यांच्या विरोधात उमेदवार देणार असल्याची अधिकृत घोषणा केलेली नाहीये किंवा तसे संकेत दिलेले नाहीयेत. मात्र कडू आणि राणामध्ये हे वाद सुरूच राहिले, आरोप प्रत्यारोप सुरू राहिले तर नक्कीच रवी राणा यांना हरवण्यासाठी बच्चू कडू प्रयत्न करू शकतात. बडनेरा विधानसभा मतदारसंघात गेली 3 टर्म आमदार रवी राणा हे अपक्ष म्हणून निवडून येतात. मात्र यंदाची परिस्थिती बदलली आहे, राजकीय समीकरणं बदललेली आहेत. शिवाय राणा दाम्पत्यांनी 2022 पासून घेतलेल्या राजकीय भूमिका, मतदारसंघातील नेत्यांची ओढावून घेतलेली नाराजी आणि मतदारसंघात केलेली विकास कामं याचा फटका कुठंतरी रवी राणांना बसण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. त्यामुळे यंदाच्या विधानसभा निवडणुकीत कोण कोणाचा गेम करेल हे पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान याबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy TOD मराठीला सबस्क्राईब करा.